या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
नारायणगाव येथे नेहमीच ट्रॅफिक जाम हा प्रश्न आत्ताचा नसून तो नेहमीचाच झालाय. नारायणगावला गावातून रहदारीचा अडथळा होतो म्हणून कोल्हेमळा येथून गावाला बायपासचा पर्याय दिला गेला, पण हा कोल्हेमळ्याचा रस्ता नेहमीच जाम असतो. श्री क्षेत्र ओझर, ओतूर, लेण्याद्री, जुन्नर या गावांना जाण्यासाठी तो मार्ग आहे. तसेच विघ्नहर सहकारी साखर कारखान्याला जाणारी अवजड ट्रॅक्टर, ऊसाच्या गाड्या देखील याच मार्गाने ये जा करतात. त्यामुळे या रस्त्यावर नेहमीच ट्रॅफिक जामचा प्रश्न उपस्थित होतो. नारायणगाव हे गाव विद्यमान खासदार व आमदारांचं गाव, पण आजपर्यंत या कोल्हेमळ्याच्या रस्त्याचा प्रश्न सुटलेला दिसत नाही. काही ठिकाणी दुहेरी तर काही ठिकाणी एकेरी अशा प्रकारे हा रस्ता, यामुळे या रस्त्यावर सतत वाहतूक कोंडी होत राहते. जेवढा वेळ प्रवाशांना 100 किलोमीटर अंतर कापायला लागत नाही, तेवढा वेळ 2 ते 3 तास प्रवाशांना या 1 किलोमीटर अंतराचा कोल्हेमळ्याचा रस्ता पार करताना लागतो. त्यात जर एखादी ॲम्ब्युलन्स किंवा अत्यावश्यक सेवेचं वाहन या कोंडीत अडकलं तर खूपच अवघड. या कोंडीमुळे नागरिकांचे, प्रवाशांचे खूप हाल होत आहेत. आणि एवढी कोंडी असून विशेष म्हणजे वाहतूक कोंडी सोडवून वाहतूक सुरळीत करण्यासाठी एकही पोलीस नसतो, तर स्थानिक नागरिक रस्त्यावर येऊन प्रवाशांना सहकार्य करत असतात. या वाहतूक कोंडीतून प्रवाशांना कसं मुक्त करता येईल यासाठी प्रशासनानं काही पर्याय काढले पाहिजेत. त्याचप्रमाणे वाहतूक कोंडी सोयीची होण्यासाठी पर्याय म्हणून ऊसाचे ट्रक व ट्रॅक्टर यांना वाहतुकीसाठी 14 नंबरवरून विघ्नहर सहकारी साखर कारखानापर्यंत जाण्यासाठी मार्ग देण्यात यावा, अशा प्रतिक्रिया प्रवासी व येथील रहिवासी नागरिकांनी व्यक्त केल्यात. बातमी संकलन अनिस सय्यद, कार्यकारी संपादक, Aaj 24 तास, नारायणगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.